पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख आपल्या सांगोला शहरात आयोजित दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियानाअंतर्गत नोंदणी व तपासणी शिबिर विशेष मोहिमेस भेट दिली. यावेळी तालुक्यातील अनेक नागरिकांची नोंदणी व पूर्ण न झाल्याने त्यांची मुदत वाढवून मिळावी व अधिकचे कॅम्प भरावेत अशी मागणी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील व जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशी संपर्क साधून केली. यावेळी लवकरच यावर सकारात्मक निर्णय होईल असे डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणाले.
आता मी तुम्हाला माहिती द्यायला सांगतो. आपण काय करतोय, सव्वीस मार्चाचा दिवस आहे आणि कॅम्प आम्हाला अजून झालेला नाही. अजून आम्ही किती नाही ते काय त्या संदर्भात काय करतोय, सध्या आम्ही व्हिडिओ व्हिडिओ तुमच्या तालुक्यातील कोणी असलं तर तुम्ही लगेच फोन करा, कारण आम्ही एक कॅम्प समजून जातात. समजून घ्या, सगळ्या तालुक्याच्या सर्वात उंची आले सगळे चांगले आहे. तुम्ही एकच हजाराच्या रेटमध्ये या व्यतिरिक्त जर तुमचा प्रॉब्लेम आहे तर शंभर टक्के आपण आणि.